गाणं बंद करा, गाणं बंद करा, गाणं बंद करा.
भारत माता की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय.
जय श्रीराम,
जय श्रीराम. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय.
भारत माता की जय. अ, ज्या प्रकारे बांगलादेशमध्ये आत्ता अत्याचार चाललेले आहेत, हिंदूंची हिंदूंची दिवसाढवळ्या कत्तल चाललेली आहे, मंदिर उद्ध्वस्त होत आहेत, अ, तिथल्या इस्कॉन टेम्पलच्या अ, जे धर्माच्या धर्माचार्य आहेत त्यांनाही अटक झालेली आहे. तर अशा प्रकारचे हिंदूंवरती जे अत्याचार होत आहेत ते बांगलादेशमध्ये लवकरात लवकर थांबवावे आणि त्यांच्यावर अ, काहीतरी कडक कारवाई व्हावी म्हणून आज निवेदन द्यायला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत. सर्व हिंदू समाज हा आम्ही एकत्रित इथे आलेलो आहोत आणि निवेदन दिलेलं आहे. जय श्रीराम.
ज्या बांगलादेशमध्ये आज हिंदूंच्यावरती जे अत्याचार होत आहेत, माता भगिनींची इज्जत लुटली जाते, स्वामींना कुठलं तरी कारण देऊन अटक केली जाते. तसं पाहिलं तर हिंदुस्थानचं हे मूल आहे बांगलादेश. त्याने हे अत्याचार जाणीवपूर्वक जर करीत असतील त्याचे परिणाम भोगण्याची तयारी त्यांनी ठेवावी. आज या ठिकाणी प्रमुख हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनद्वारे सूचना केलेली आहे, कळवलेलं आहे की हिंदू समाज जर उद्रेक पेटला तर बांगलादेशचं काय हाल होईल हे सांगता येणार नाही. तरी आपल्या सर्व प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमापर्यंत हा आवाज पोहोचवण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना सर्व संघटनाच्या वतीनं तीव्र आमच्या भावना कळवलेल्या आहेत. यानंतरही यापुढेही बांगलादेशमधील टीव्हीवरती किंवा प्रेस मीडियावरती बातमी एखादी दुसरी आल्यास इतर राहणारे बांगलादेशीयांना त्याचे परिणाम भोगावे लागतील असं मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख या नात्याने या ठिकाणी घोषित करतो. जय श्रीराम.
आपण आता प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून बघतोय की बांगलादेशमध्ये हिंदू समाजावरती अनन्वित अत्याचार होत आहेत. यामध्ये हिंदू हिंदू लोकांच्या हत्या होत आहेत, हिंदू महिलांच्या हत्या होत आहेत, त्यांच्यावरती अत्याचार करतायत. याचबरोबर तिथले मंदिर आहेत, सर्व प्रकारच्या मूर्त्या मंदिरं जाळणं, मूर्त्या तोडणं, मग गणपतीची असेल, देवीची असेल, अगदी बौद्धांची मूर्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती तिथं तोडली जात आहे. अशा प्रकारचं एक बांगलादेशमध्ये हिंदू समाजावरती एक अन्याय हवा चालला आहे. ज्यावेळेस भारत ज्यावेळेस बांगलादेश वेगळा झाला त्यावेळेस बांगलादेशची लोकसंख्या होती, तिथं हिंदू समाज होता, सतरा कोटी हिंदू समाज होता. आज तिथं फक्त एक कोटी हिंदू समाज हा राहिलेला आहे. तिथला हिंदू समाज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तर कमी झालेला आहे. एकतर त्यांच्या हत्या झाल्या, त्यांचं धर्मांतरण झालेलं आहे किंवा तो समाज हा भारतामध्ये आलेला आहे, अशा स्वरूपाची तिथली स्थिती आहे. आणि ही जगभर अशी स्थिती ही भविष्यामध्येही निर्माण होऊ शकते. या दृष्टीनं भारत सरकारनं एक कडक कारवाई तिथं त्यावरती करायला करायला पाहिजे आणि हिंदू समाज भारतातलाही जागृत होणं गरजेचं आहे. आज टाटा इन्स्टिट्यूटनं जो काही सर्वे आलेला आहे त्यामध्ये मुंबईमध्ये दोन हजार सदोतीसला अशी परिस्थिती निर्माण होणार आहे की पन्नास टक्केच हिंदू समाज तिथं राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये भारतातल्या सर्व हिंदू समाजाला जातीपातीमध्ये न बांधता न अनेक विद्रोही संघटना आहेत की ज्या हिंदू समाजाला जातीपातीमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करणार आहेत, पण इथून पुढच्या काळामध्ये सर्व हिंदू समाजानं एकत्र राहून या सर्व अन्याय अत्याचाराला हे एक प्रकारे त्यांना याला बळी पडता कामा नये अशा स्वरूपाचं इथून पुढच्या काळात वागणूक आपली असणं गरजेचं आहे. आणि आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना असे निवेदन दिलेलं आहे की जो अन्याय अत्याचार होतो हिंदू समाजावरती बांगलादेशमध्ये तर तो थांबावा, भारत सरकारनं त्यावरती हस्तक्षेप करावा, हीच आमची विनंती. तिथले जे स्वामीजी आहेत इस्कॉन मंदिराचे चिन्मय कृष्णदासजी यांनाही अटक केलेली आहे, तर त्यांची पूर्णपणे त्यांना सोडून द्यावं आणि तिथली सर्व मंदिरं आहेत ती मुक्त करावीत अशा स्वरूपाचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनाद्वारे असं आम्ही एक ठोस कारवाई शासनाने करावी असं आम्ही आमची मागणी आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो, बांगलादेशचा धिक्कार असो. भारत माता की जय.